चालत आहे, चालत राहील. आणि खरोखरच या ठिकाणी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व हलगरा नगरीतील ग्रामस्थांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
तर छायाताई शिवाजी हेडे, अंगणवाडी कर्मचारी शिक्षिका यांनी दोन शब्द आजच्या स्वातंत्र्य दिनी बोलायचं आहे.
ह्याच्यात तिथे झालं हे आता हे हे आता जेवढंच बोला, उगाच दोन शब्द काही बोला ह्याच्यामध्ये.
तेच बोलत होती का?
आता हे युट्यूबमध्ये चाललंय ना, तो विचार करू द्या.
नाही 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 तसं नाही, ते गेलेलं गेलं.
ते गेलं, हे इथलं बोलायचं जे काय बोला, तुमच्या शाळेबद्दल बोला, काय बोला.
सव्वीस जानेवारी माहित तर नाही ना. सव्वीस जानेवारी आ दोन हजार सव्वीस या प्रजासत्ताक दिनानिमित्त बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये आम्ही येथे सर्व कार्यकर्ते आणि मदतनीस जमलेले आहोत. त्यानिमित्त दोन शब्द मी सांगू इच्छिते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकरांच्या ज्या घटनेमध्ये जे वा वाक्य न वाक्य लिहिलं आहे त्या लिख लिखाणानुसार किंवा त्या विधानानुसार आपण आज जगत आहोत. आणि त्यांनी जर हा विचार पुढे आपल्याला दिला नसता तरी आपण ह्या लोकशाही भारताच्या लोकशाहीमध्ये वावरू शकलो नसतो, एवढा एवढा मी स्वाभिमानानं सांगू इच्छिते. आणि आज स्त्री जातीला जो मान मिळाला, बहुमान मिळाला, तो आज बा बाबासाहेब आंबेडकरांमुळं आणि सावित्रीबाई फुलेमुळं आपण आज शिकलो आहोत. आणि या समाजामध्ये स्त्रियांना जगण्याचा किंवा नोकरी करण्याचा, प्रत्येक पुरुषांना खांद्यानं खांदा देऊन जगण्याचा मान मिळाला आहे. तरी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.
खरोखरच छायाताईने खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. आणि यापुढे बोलणार आहे का ताई तुम्ही? कोणीतरी बोलणार आहे का? हां, बोला ना तुम्ही.
आता बोला, कोण व्यक्ती असेल तर बोला, बोला ताई बोला.
हां हां. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भवनमध्ये सव्वीस जानेवारी सादर होत आहे, तरी तुमचं नाव काय? दोन शब्द.
मी रेखा गायकवाड, अंगणवाडी कर्मचारी, हलगरा अंगणवाडी क्रमांक सहा. आज आम्ही प्रथमच इथं झेंड्याला उपस्थित झालेलो आहोत आंबेडकर भवनमध्ये. त्यांच्या आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. त्यांनी जे संविधान तयार केले आहे त्या संविधानानुसार आपण सर्वजण आप नियमावली पाळण्याचा आपण एक काटो काटेकोरपणे प्रयत्न करतो आणि त्यानुसारच ते सग सगळेजण पाळत असल्यामुळे आज आपण शिस्तबद्ध पद्धतीने सर्व कार्य हे पार कर पार करण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच सावित्रीबाई फुलेमुळे आज आम्हाला समाजात मान मिळाला आहे. त्या त्यांना घराच्या बाहेरसुद्धा येण्याचा अधिकार नव्हता. त्यांच्या यथोचित अशा प्रयत्नामुळे आपण जे सन्मान आपल्याला आज मिळालेला आहे तो आपण मिळवून समाजात एक मान उंच करून जगण्याचा आपण य यथोचित प्रयत्न करत आहोत. तसेच सव्वीस जानेवारीचा आजचा हा प्रजा सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस प्रजासत्ताक शहात्तरावा दिवस म्हणून आपण आज साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने आम्ही सर्व अंगणवाडी कर्मचारी, मदतनीस कार्यकर्ते येथे स जमा झालो आहोत. धन्यवाद.
वा वा, खूप खूप छान ताई. आता आणखीन कोण बोलणार आहे का? सव्वीस जानेवारी हा स्वातंत्र्य दिवस आहे, त्याबद्दल काही म्हणणार आहे का ताई? काही म्हणणार आहे का? बोला. Hello hello.
धन्यवाद सगळ्या स्त्रियांना.